शेतकरी मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे. माझं नाव दिनेश आत्माराम फासाटे, गाव शिंदगीनाका, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आणि आज मल्टीप्लायर आणि मल्टीप्लायर न वापरलेली शेती दाखवणार आहे मी तुम्हाला. तर पाहू शकता, हे आहे मल्टीप्लायर वापरलेलं आणि दुसरी बाजू जर दाखवायची झाली तर हे पण मल्टीप्लायर वापरलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि शेजाऱ्यानं मल्टीप्लायर वापरलं नाही, दोन्हीही बाऱ्यामध्ये हळद होती त्यांची आणि माझीसुद्धा. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी आता. हे बघा, या शेतात पण हळद होती, याचा कलर कसा आहे आणि वरचं बारं त्यांचं, हे सुद्धा पाहू शकता. याचा कलर पाहून घ्या कसा आहे. यामध्ये सुद्धा हळद होती. हे आहे बांधावर मी आता आणि हे पाया आपलं सुरू झालं. फक्त मल्टीप्लायर वापरल्याचे फायदे. काही शेतकरी म्हणतात रिझल्ट कळत नाही, दिसून येत नाही, पण स्पष्ट दिसते, स्पष्ट ओळखू येते. पाहू शकता तुम्ही. हे तास माझं आणि हे दुसऱ्या शेतकऱ्याचं. जमीन एकच आहे आणि दोन्ही शेतं हळदीच्या रानावरलेच कापूस आहे, पाहू शकता. Thank you.